मित्रांनो, बघू शकता, दादा सरकारचा येणाऱ्या काळातला एक कुमी बादशाह म्हणून जे ओळख आहे आणि ओळख असणार पण पुढे, कारण की घाटावरनं नाव करून आता मुंबईमध्ये आला आहे. म्हणजे बरेच दिवस झाले येऊन आणि एक मागं सोन्याबरोबर एक फेरा देखील झाला. तर मित्रांनो, बरेच जण बोललं असतील आता पंढरी शेटच्या म्हणजे गोठेवाला आहे, तर नक्की पक्षा बादल कोणत्या मैदानात दिसतील? म्हणजे उद्या दोन फाटे आहेत, आपली मोची आहे आणि एक देसाई, सावली देसाई. नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता कुठे तुम्हाला समजलं असेल, कारण की पाठी बॅकग्राऊंडला तुम्ही नाव बघता. बघा इकडे बघा, स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांच्या गोट्यावरती आलो आहे. आणि खास आपण कशा येतो दरवेळेस, कारण की काय ना काय अपडेट द्यायला. आणि उद्या आपला मैदान आहे देसाईचा आणि मऊचा, त्यादिवशी मऊची तुम्हाला अपडेट दिली. आणि मस्तपैकी आता आलेलो आहोत आपल्या पक्षाकडे. तिकडे बघा, पक्षाला तिकडे बांधलं आहे आणि इकडे आपला बादल, बादलला भेटूया. बऱ्याच दिवसात आलो, मागं कधी आलो सर, लय टाईम झाला तेव्हा आलतो आणि आता परत आलो आहे. उद्याचं नियोजन वगैरे कसं काय थोडक्यात दादाने विचारू आणि मग तुम्हाला देखील सांगूयात. बघा बादल अजून परत तशीच फिटनेस आहे जशी आधी होती. आताच बैल वगैरे धुतलेत आपण पण, आता आलो जस्ट. बादल त्या साईडला आपला पक्ष्या. बादल उद्या दोन मैदान असल्यामुळे अर्धी बैला मोहला जातील, अर्धी देसाईला जातील, कारण की दोन्हीकडं खूप मोठा मैदान आहे. त्यामुळे आपण पण बघूयात, मौला जाऊयात, कारण की तिकडे देखील खूप सारे गाडमार्ग येतील आणि मौला देखील येतील, त्यामुळे मौला पण आपण जाऊयात. मित्रांनो, बघू शकता, दादा सरकारचा येणाऱ्या काळातला एक कुमी बादशाह म्हणून जे ओळख आहे आणि ओळख असणार पण पुढे, कारण की घाटावरनं नाव करून आता मुंबईमध्ये आला आहे. म्हणजे बरेच दिवस झाले येऊन आणि एक मागं सोन्याबरोबर एक फेरा देखील झाला. आणि आपण येणार होतो जेव्हा पक्षीची वाड्यावरती म्हणजे मुंबईमध्ये एंट्री होणार तेव्हा येणार होतो, पण तेव्हा काय कारणास्तव यायला भेटला नाही. पण आता उद्याचं मैदान आहे, त्यामुळे आज आपण बादलकडे आलो आहे आणि पक्ष देखील आज वाड्यावरती आहे. म्हणजे पक्ष आता मुंबईमध्ये असणार आहे सध्या. बघा, शांत राहणारच नाही, एका जागेवर उभा राहायचंच नाही बैल. पक्षा त्या साईडला आणखीन एक नंदी आहे, शंकर आहे I think. हे पण तुम्हाला ओळख करून देतो. हे बघा, शंकर एकदम देखणे रूपात आहे. बघा, बाकी नंदी कसं एका जागेवर उभं राहतात, पण पक्ष असं नाही आहे, तो जागेवर ना ते राहतच नाही. तर मित्रांनो, बरेच जण बोलला असतील आता पंढरी शेटच्या म्हणजे गोठेवाला आहे, तर नक्की पक्षा बादल कोणत्या मैदानात दिसतील? म्हणजे उद्या दोन फाट्या आहेत, आपली मोची आहे आणि एक देसाई, सावली देसाई. तर तिथे कोणकोणती बैलं जाणार आहेत ते आता मोच्या फाटीमध्ये कोणकोणती बैलं आहेत ते तुम्हाला त्याविषयी समजलं. आणि आता थोडक्यात नंतर एक व्हिडिओ टाकेन मोची पण. आपला जो पक्ष आहे आणि तिकडे बादल आहे, ही दोन बैलं म्हणजे आणखीन येणार आहेत आज रात्री, पक्षा बादल आणि बाकी सारी बैलं येतील आज. तर ती दोन्हीकडे जाणार आहेत, देसाईला पण दिसतील आणि मोहला पण दिसतील. दादाशी बोलणं वगैरे झालं आहे, कारण की दोन्हीकडं जावं लागेल. आपलं पनवेलचं मैदान म्हणजे मोहचा आणि देसाईचं मैदान, देसाईचं मानाचं मैदान असतं, त्यामुळे दोन्हीकडे जाणं लागणार आहे उद्घाटनासाठी. आणि आपला पक्षा तुम्हाला देसाई वाटीला नक्की दिसणार आहे. बघा, त्या दिवशीच सोन्यावर आपला पक्षाचा प्यारा आला आणि तिकडे बादल देखील आहे. बादल पण तुम्हाला आता मैदानाला दिसत नसेल, पण आता दिसेल म्हणजे उद्याच्या मैदानाला, कारण की उद्या सर्वात मानाचा मैदान असतो आणि दरवर्षीप्रमाणे आपला बादल उद्याच्या मैदानाला दिसणार आहे. आणि दोन्हीकडे खूप जास्त मोठे मोठे बैलं येतील, त्यामुळे आपली दादा हरकाची बैलं आहेत ती पण दोन्हीकडे असतील. अर्धी बैल इकडे असतील, अर्धी तिकडे असतील, कारण की दोन्हीकडे जावं लागणार आहे. बघा, इकडे पक्ष आहे, मग तिकडे आपला शंकर. रात्री जर टाईम भेटला तर जी नवीन येणारी बैल आहेत दावणीला ती पण तुम्हाला दाखवीन मी, नाही तर डबल कधी येऊन दाखवीन, कारण की आता इथनं आपल्याला जायचे मऊ पाटीला, तिथनं मऊ पाटीची वेगळी वेगळी व्हिडिओ टाकीन, कारण की तिथे एक कसं काय असणार आहे उद्याचं नियोजन वगैरे अड्ड्याचं ते पण थोडक्यात सांगण्यात येईल. आणि आता बघू आपण पक्षी थोडक्यात एक दोन रील वगैरे करूया दरवेळेसप्रमाणे, आणि बादलसोबत जरा रील वगैरे करूया. तर जाऊया बादलकडे, थोडक्यात आता पक्षासोबत रील करतो आणि मग बादलकडे जातो. पक्ष बघा आत्ताशी कुठं जागेवर थांबलाय, कधीपासून नुसतं इकडनं तिकडं हिंडत होता पक्ष्या. घाटावर पण जास्तीत जास्त गुलालाचा मानकरी झालाय. आणि बघा आता मुंबई गाजवायला सज्ज आहे पक्ष आपला.
तर मित्रांनो, आता पक्षावर फोटो वगैरे काढलं. हे बघा का थाटात उभा राहिलाय. फोटो काढायला पण एकदम उभा राहूनच देत ना बैल, असं नुसतं नाचतं इकडनं तिकडं, तिकडनं इकडं. त्यामुळे आता जाऊयात बादलगड. बादलगड बादल एकदम म्हणजे टापीप घातलं शांत राहतं. पक्षाला टापीप घालायची गरज नाही, तरी पण मारायला नाही, म्हणजे असं जागे उभा राहून देत नाही. जाऊयात बादलगड, बादल तिकडे, चला जाऊयात. बघा आता पक्ष इथनं आलो, चल बादलगड. पहिले बादलगडच व्हिडिओ चालू केला आणि गेलो पक्षाकडे. इकडे बघा कसा आराम करतोय, कारण की उद्या मोठं मोठं मैदानात जायचे, मानाचं मैदान आहेत. म्हणून बघा बादल कसा आराम करतोय. बादल बऱ्याच जणांना एकच प्रश्न असेल, आपले दादा सरकारचे बैल कुठल्या पाठीत दिसतील, तर तुम्हाला म्हणून मी आत्ता इथे अपडेट देण्यासाठी आलो, कारण की दोन्हीकडे दिसणार आहेत, मो पाठीत पण दिसतील हा बहुतेक, म्हणजे बरीच बैलं आज पण येणार आहेत ना, मग अर्धी आपल्या मो पाठीत दिसतील, अर्धी देसाई पाठीत दिसतील. बघा बादल इकडे बघा, बादल बघा ताटात काय तरी खुराक खात आहे. तिकडं आपला पक्ष आहे, शंकर पक्ष. आणि इकडं आपला बादल. एक काल असा गाजवलेला बादलनी की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या बादलचं नाव अजून परत आहे, अप्पांचा बादल. उद्या तुम्हाला नक्कीच बादल आणि पक्ष्या बघायला भेटणार आहेत. आणि आणखीन सारे आज बरेच बैल येणार आहेत खाली दादा सरकारच्या दावणीला, म्हणजे आप्पांच्या दावणीला. ते सुद्धा बैल तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करीन, म्हणजे तर मला जमला तर आज, नाही तर उद्या, नाहीतर अड्ड्यात आल्यानंतर तुम्हाला दाखवेन. तर बघूयात आता उद्या भेटूया अड्ड्यात नक्की. सर्व दोन्हीकडे प्रतिसाद द्या. तर चला जाऊयात आता, मऊच्या पाठी चाललो आहे, त्यामुळे तिथला तुझं कसं काय नियोजन असणार आहे तो ब्लॉग वेगळा टाकतोय. तर भेटूयात आता उद्या. तर चला बाय बाय.